नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमले आकाश. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन अभूतपूर्व उत्साहात साजरा झाला. तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत चित्रकला, निबंध, वक्तृत्व, रांगोळी, क्रीडा, देशभक्तीपर गीतांचे गायन अशा विविध स्पर्धेंचं आयोजन करण्यात आलं. पंधरा ऑगस्ट रोजी विद्यालयाचे प्राचार्य आर बी सकटे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी ढोल ताशे, कवायत, देशभक्तीपर गीते व कविता सादर करून वातावरण भारावून टाकले. या कार्यक्रमाला विद्यालयाचे पर्यवेक्षक डी एस कुंभार, रयत शिक्षण संस्थेचे माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य व माजी प्राचार्य श्रीयुत शेळके, स्कूल मॅनेजिंग कमिटी सदस्य सुनील खरळकर, ऐतवडे बुद्रुकचे माजी उपसरपंच तुकाराम खटावकर, ढगेवाडीचे सचिन ढगे पाटील, गावचे मान्यवर तसेच माजी विद्यार्थी, माजी सैनिक व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण परिसरात भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा घुमत होत्या. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे. आमची यस न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.